टीडीयुसी फोटोग्राफर संघटनेतर्फे तीन दिवसीय भव्य क्रिकेट स्पर्धा. चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व छायाचित्रकारांमध्ये मैत्री भावना निर्माण व्हावी या उद्देशातून तुकुम, दुर्गापूर, ऊर्जानगर, चंद्रपूर टीडीयूसी फोटोग्राफर संघटना चंद्रपूरच्या वतीने भव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हास्तरीय ही स्पर्धा मूल मार्गावरील रामबाग मैदानावर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस नोव्हेंबर या कालावधीत पार पडली. स्पर्धेत चंद्रपूर जिल्ह्यातील एकूण सोळा संघांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेचे प्रथम पारितोषिक एकतीस हजार रुपये, द्वितीय एकवीस हजार तर तृतीय पारितोषिक अकरा हजार रुपये रोख असे होते. यासह आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या माध्यमातून साकारलेल्या बांबू प्रशिक्षण केंद्र येथून बांबूपासून बनविलेली वर्ल्ड कप ट्रॉफी विजेत्यांना देण्यात आली. यासाठी आमदार किशोर जोरगेवार यांचेही सहकार्य लाभले. डॉक्टर नागिना नायडू कोल्हे मॅडम यांच्यातर्फे प्रथम पारितोषिक व ट्रॉफी तर तृतीय पारितोषिक सोम कलर लॅब चंद्रपूर यांनी प्रायोजित केले होते. स्पर्धेत एकूण बत्तीस सामने झाले. हाय शूटर चंद्रपूर या संघाने विजेतेपद पटकावले.